Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
काही अनुभव नसल्यामुळं आम्ही ही बाग पूर्ण रासायनिकवरती घेतली.
पहिल्या वर्षीची.
हो, पहिल्या वर्षी मी पूर्ण फेल गेलो. जो पूर्ण माझी जी सेटिंग होत नव्हती ती रामा मॅजिक आणि बायोसमृद्धी याच्यामुळं माझ्या बागेची ही सेटिंग झालेली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कोसेगाव येथील डाळिंबाच्या प्लॉटवरती सरांच्या. तर या प्लॉटला आपले सुहास ॲग्रो एंटरप्राइजेसचे राऊत सर हे मार्गदर्शन करत आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या रामा ॲग्रोटेकच्या जैविक शेतीच्या जोडीमध्ये आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या प्लॉट सगळी सिस्टीम चालू आहे. तर आपण शेतकऱ्यांची माहिती जाणून घेऊ. सर नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव दिगंबर बाबुराव शिंदे, मुक्काम पोस्ट कोसेगव्हाण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
तर सर तुम्ही बाग ही लावल्यापासून म्हणजे बागाला किती दिवस झालेत? ही बाग किती दिवसाची सरासरी?
सर, ही बाग 5 वर्षाची आहे.
5 वर्षाची. तर पहिल्या वर्षी तुम्ही जी बाग लावली, लावल्यानंतर पहिल्या बाराला तुम्हाला अडचण काय आली, कुठल्या पद्धतीने अडचण काय आली?
सर, हा बाग आम्हाला कुठल्याही प्रकारचा अनुभव नव्हता.
हो,
जोडीदारांनी बाग लावली म्हणून मी पण लावली आणि काही अनुभव नसल्यामुळं आम्ही ही बाग पूर्ण रासायनिकवरती घेतली.
पहिल्या वर्षीची.
हो, पहिल्या वर्षी मी पूर्ण फेल गेलो.
हो,
परत नंतर ट्राय केला की परत आपण एक वर्ष पाहू म्हणून परत रासायनिकवर ट्राय केला. त्या वर्षी फळ वगैरे आलं, पण सर ते पूर्ण तेलेनी आणि ह्यानी बरं म्हणजे पूर्ण ती बहार माझा फेल गेला. त्याच्यानंतर मग ह्या मनस्थितीत आम्ही आलो की आता ही बाग काढून आपला ऊस लावावा की काय अशा परिस्थितीमध्ये. पण नंतर माझी या ठिकाणी श्रीगोंद्याला जे आमचे जोडीदार आहेत सुहास सर राऊत, त्यांनी या ठिकाणी जैविकचं काही शॉप चालू केलेला होता. तर त्या ठिकाणी त्यांची माझी गाठ झाल्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क केला आणि ती जैविकवरती मी ती बाग सुरू केली.
म्हणजे पहिल्या 2 वर्ष तुम्ही रासायनिकचाच यूज केला, त्यानंतर राऊत सरांची तुमची भेट झाल्यानंतर ना तिसऱ्या वर्षी तुम्ही जैविक शेतीकडे वळाला.
हो हो,
म्हणजे 2 वर्ष तर तुम्हाला जैविकचं काय माहितीच नव्हतं म्हणायचं, म्हणजे किंवा काही सोडायचं किंवा जैविक पद्धतीने शेती करायची असं काय तुमच्या डोक्यात पण नव्हतं.
नाही, जैविकचा काहीच विषय नव्हता आमचा. नाही नाही, अजिबात नाही. नाही,
म्हणजे राऊत सरांची तुमची भेट झाल्यानंतर ना तिसऱ्या वर्षी, म्हणजे पहिलं 2 वर्ष तुमचं फेलच गेलेत आणि तिसऱ्या वर्षी तुम्ही जैविक शेतीकडे वळाला.
हो हो.
जैविक शेतीकडे वळाल्यानंतर ना राऊत सरांनी तुम्हाला जे ट्रीटमेंट दिलं, जे गायडन्स दिलं, त्या गायडन्सवरती तुम्ही राऊत सर सांगतील काय काय ह्यांना ट्रीटमेंट दिलं वगैरे, काय काय नियोजन केलं, कसं कसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी सुहास राऊत.
आज आपल्याकडे ह्या बागेचं ट्रीटमेंट 100% रामा ॲग्रोटेकवरच आहे. तर आपण पहिल्यांदा यांना डाळिंब स्पेशल खालून सोडण्यासाठी दिलं होतं आणि नंतर त्यांना फवारणीसाठी आपण निमकरंज वगैरे दिलेलं आहे आणि कळीसाठी दिलेलं आहे रामा मॅजिक दिलेलं आहे.
तर तुमच्या बागेमध्ये किती प्रमाणात तेलाने अटॅक केला होता?
नाही, दुसऱ्या वर्षी माझी पूर्ण बाग जवळजवळ 70 ते 80% तेल्याने पूर्ण गेली होती, पूर्ण गेलेली होती माझी बाग.
हां, गेली होती, बरोबर. तुम्ही ज्यावेळेस रासायनिक वापरत होता त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस रासायनिकचा वापर केला त्याच्यावरती, त्यावेळेस तेल आटोक्यात आला का तुमचा काय?
नाही आला तेले आटोक्यात आला नाही आणि बागच माझी पूर्ण म्हणजे खराब झाली एकदम.
हो, विषय संपला. म्हणजे त्याच्यात कुठल्याही प्रकारचं उत्पन्न भेटलं नाही, पूर्णपणे केलेला खर्च तुमचा लॉस केला सगळा सगळा.
हो हो हो, पूर्ण नाही, खर्च सुद्धा आला नाही माझा, कसल्याच प्रकारचा खर्च सुद्धा आला नाही.
ओके. बरं, नंतर मग तुम्ही तेलासाठी काय म्हणजे पर्याय काय निवडला? सरांनी काय तुम्हाला नियोजन दिलं का?
नाही, काय झालं नंतर बाग पकडायचा, पण त्यावेळेस मग राऊत सरांनी जैविकचं शॉप चालू केला.
हां, रामा ॲग्रोटेक
हा, तर त्यावेळेस मग मी ते जैविककडं थोडंसं सरांवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी ते चालू केलं काम.
प्रोडक्टचा वापर केला.
आणि
त्याच्यामध्ये कुठलं म्हणजे तेलासाठी निमकरंज वापरलं?
निमकरंज
त्याच्यानंतर त्यांनी मला एक तर पहिली गोष्ट माझी, मी चालू वर्षीसुद्धा मला सेटिंगच्या बाबतीत थोडीशी अडचण आली.
हां हां,
म्हणजे अशा प्रकारे अडचण आली, माझी पानगळ झाली नाही आणि मी अशा अवस्थेत होतो की चालू वर्षी माझं पूर्ण वर्ष बर्बाद होईल का काय. पण त्याच्यानंतर मला सरांनी सांगितलं की तुम्ही रामा ॲग्रोटेकचं डाळिंब स्पेशल आणि रामा मॅजिक आणि स्टीम ग्रो याचा तुम्ही वापर करा, आपण 100% तुम्हाला कळी काढून देऊ, असं त्यांनी सांगितल्यानंतर मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि मला त्यांनी 3 प्रकारचे शेड्यूल दिले.
ओके ओके, स्टीम बरोबर
3 वेळेस, 2 वेळेस मी रामा मॅजिकची फवारणी घेतली, स्टीम ग्रो आणि रामा मॅजिक आणि डाळिंब आपलं समृद्ध
3 वेळेस.
बायोसमृद्धी
बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल.
बायोसमृद्धी याचं खालून सोडली. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वेळेस मी बायोसमृद्धी आणि रामा मॅजिक ही ड्रीपमधून सोडलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की मला जो पूर्ण माझी जी सेटिंग होत नव्हती ती रामा मॅजिक आणि बायोसमृद्धी याच्यामुळं माझ्या बागेची ही सेटिंग झालेली.
म्हणजे तुम्हाला पहिल्या डोसपासून रिझल्ट दिसायला लागला थोडा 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 थोडा, म्हणजे पहिल्या डोसला दुसरा वेगळा दिसला, दुसऱ्या डोसला वेगळा.
हो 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 हो.
आणि आत्ता काय कंडिशन आहे झाडाची तुमच्या, काय सांगता?
नाही, आत्ता कंडिशन अशी आहे की मी आता कडचे वगैरे हे झाडांची फळं मोजली. सर, माझी अपेक्षा होती की चालू वर्षी मला 50-55च्या आसपास सेटिंग होईल, पण सर माझ्या बागेवरती आज 100, 125, 150 ते 200च्या आसपास सेटिंग आहे.
आणि
सेटिंग झालेलं आहे.
हो, आणि अजून परत नवीन कळी बागेला चालू आहे.
अजून पण सेटिंग चालूच आहे.
पहिली झाडं आणि आताची झाडं कॅनोपीमध्ये किंवा सशक्त झाडं, त्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतो?
नाही आहे ना, आता माझे जे जोडीदार येत आहेत ना पाहायला, त्यांचं सगळ्यांचं असं मत येतं मला किंवा तुम्ही काय वापरलंय, झाडांची जी कॅनोपी वगैरे आहे आणि जे त्याची ग्रीनरी आहे ती एवढी ग्रीनरी म्हणजे तुम्ही का कशामुळं झालं. मी त्यांना सांगितलं बाबा मी अशी अशी परिस्थिती, माझे जोडीदार येतं, मी रामा मॅजिक आणि बायोसमृद्धी याच्यावरती बाग रामा ॲग्रोटेकवरती घेतलेला आहे आणि 100% त्याच्यावरती माझा आत्ता शेड्यूल चालू आहे कंपनीच्या ह्याच्याप्रमाणे.
बरं. निमकरंज दिलं सर आपण?
हो, निमकरण.
निमकरंज किंवा निमकरंजचा काय म्हणजे प्रभाव प्रभाव?
सर, निमकरणचा विषय असा होता की मला एक शंका आली की या ठिकाणी माझी पानगळ झाली नाही, म्हणजे याचा अर्थ मला थोडंसं वाटलं की मला ती चिकट वगैरे असेल, मावा वगैरे असेल. पण मग सगळ्या सुरुवातीला मी निमकरंज घेतलं फवारणी, त्यावेळेस माझी झाडं वगैरे सगळी क्लिअर झाली आणि तिथून पुढं मी त्याच्या 2 फवारण्या घेतल्या निमकरणच्या. पण सर मला त्या निमकरणचा रिझल्ट सगळ्यात म्हणजे उत्तम आहे,
जबरदस्त.
जबरदस्त आहे.
म्हणजे बाकीचं तुमचे तेला वगैरे ते जागेवर स्टॉप झालं सगळं.
मी कुठल्याही प्रकारची रासायनिक एकही फवारणी सर अजूनपर्यंत सेटिंग माझं झालेलं आहे, कुठली घेतली नाही, फक्त निमकरणच्या 2 फवारण्या घेतलेल्या आहेत.
नाही, आता बाकीचे बरेच शेतकरी आम्ही सांगतो बरं का, पण त्यांचं म्हणणं आहे काय की रासायनिक शिवाय डाळिंबच येत नाही.
नाही सर, रासायनिक ते बाग फेल जाते, तुम्ही जैविकवरती 100% बाग येते, 100% येते, त्याच्यात आम्ही सक्सेस झालेलो आहे.
100%. आताची कंडिशन वगैरे सगळी काय मग
नाही, आता मी समाधानी आहे.
समाधानी आहे.
मी आज जे रामा ॲग्रोटेकची जी वापरतोय जैविकची खतं, याच्यामध्ये मी पूर्ण समाधानी आहे आणि मला याची 100% गॅरंटी आहे सर की कितीही पावसात माझा बाग सापडला तरी मी त्याच्यातून पूर्ण पार करणार आहे.
100.
म्हणजे ही परिस्थिती आज आहे सर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आता तुमच्या समोर काहीतरी कॅमेरासमोर सांगायचं म्हणून नाही, पण मला जो अनुभव आलाय की मला याची 100% गॅरंटी आहे की पावसात सुद्धा हा बाग माझा कसल्याही प्रकारचा तेल्याला
नाही नाही, बळी पडणार
बळी पडणार.
बळी पडणार नाही, याची 100% गॅरंटी. कारण आज मला मी दरवर्षी जी बाग करतो त्याच्यामध्ये सर ह्याची जी कंडिशन आहे बागेची ही जर पाहिली ना तर ती मला पण माझ्या घरच्यांना पण याचे समाधान आहे.
बरोबर आहे ना. आता फळ वगैरे लागलेलं बघतोय आपण इथं. इतर शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल किंवा डाळिंब बागायतदार आहेत किंवा काय ते?
नाही, इतर शेतकऱ्यांना मी एकच मेसेज देईल की मी जैविकमधून सुद्धा दुसऱ्या कंपनीची औषधं वापरली, पण मला सगळ्यामध्ये उत्तम रिझल्ट हा रामा ॲग्रोटेकचा मिळाला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी खर्चामध्ये आहे.
हां हां, नाही बरोबर. तुमचं म्हणणं आहे की आता जैविक मध्ये महाराष्ट्रामध्ये हजारो कंपनी आहेत.
हां, हो.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये रामा ॲग्रोटेक काय म्हणजे त्याच्याबद्दल काय बोलतात
नाही, मी अनुभव घेतलाय स्वतः, मी कोणाचं तरी ऐकून कुठलीच गोष्ट केलेली नाही, कारण मी दुसऱ्या बी जैविक कंपनीचं वापरलेलं आहे, त्यांच्या खर्चामध्ये आणि रामा ॲग्रोटेकच्या खर्चामध्ये जमीन आसमानचा फरक आहे सर.
स्वतः? हां हां, बरोबर. त्यांचे प्रतिनिधी जसे आमचे प्रतिनिधी रामाचे येऊन तुम्हाला बांधावरती मार्गदर्शन किंवा एक 8 दिवसाला 10 दिवसाला व्हिजिट देतात, बोलतात, सांगतात, सजेस्ट करतात किंवा शेड्यूल देतात तुम्हाला, तसं इतर कंपन्या किंवा ह्या कंपन्यात काय म्हणजे फरक सांगताल तुम्ही?
नाही ना, मला दुसऱ्या जैविक कंपनीने फॉलोअप नाही केला कुठल्याही प्रकारचा.
नाही केला.
आता रासायनिकचा तर विषयच येत नाही समजा, त्यांचा काय विषय नाही, पण मला रामा ॲग्रोटेकचं सगळ्या गोष्टीत मी प्रत्येक वेळेस सुहास सरांना मला जी अडचण येईन ती सांगितली की त्यांनी ते वरती कंपनीशी बोलून असेल किंवा कुठली गोष्टीचं त्यांनी ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेत.
म्हणजे शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करते म्हणायला काय हरकत नाही प्रतिनिधी.
हो, 100%. आणि सर खरंच शेतकऱ्यांना माझं मत आहे की बा त्यांनी रामा ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून डाळिंबाची बाग पूर्ण त्या शेड्यूलवरती करावी, म्हणजे हे मताचा मी आहे.
हा, वापरून बघा, तुम्हाला एक रिझल्ट आला तर तिथनं पुढे कंटिन्यू करा.
हो, आणि मी म्हणजे आता पुढचंही सांगतो, कारण मी माझ्याकडे शेती भरपूर आहे, कॅनेलवरून पाईपलाईन वगैरे करून मी पुढच्या वर्षी मी सर खरंच मला रामा ॲग्रोटेकवरती कांदा करायचा आहे, ते बी 15 ते 16 एकराचा प्लॉट मला पूर्ण करायचा आहे.
100% सर, जसं राम ॲग्रोटेकचं म्हणणं आहे शेती तुमची खात्री आमची, असं तुमचं पण म्हणणं आहे की आपल्याला राम ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टवरतीच आपल्याला कांदा करायचा आहे. ह्या तुमच्या खात्रीला आमचे राम ॲग्रोटेकचे प्रतिनिधी राऊत सर असतील किंवा आमचे राम ॲग्रोटेकची सगळी सिस्टीम असेल, हे तुमच्या खात्रीला 100% म्हणजे 100% यशस्वी करणार आहे आणि अजिबात तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. नीतिमत्ता कधीच बदलणार नाही आमची राम ॲग्रोटेकची टीम.
काय झालं सर, मी जी डाळिंबामध्ये जी अनुभव घेतला कंपनीचा, त्याच्यामुळं मला एक विश्वास आला, आत्मविश्वास, की मी दुसरी बी पिकं याच्यावरती 100% करू शकतो.
हो, 100%, 100% काहीच.
कारण बागाला एवढा रिझल्ट येतो म्हणल्यानंतर बाकीच्या दुसऱ्या पिकांना सुद्धा रिझल्ट 100% येणार आहे.
100% कारण की बाकीच्या पिकाला रिझल्ट लवकर येतो, डाळिंबाला थोडा टाइम लागतो, असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं.
हो,
तर धन्यवाद सर, तुम्ही विश्वास ठेवून आमच्या रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावरती विश्वास ठेवून आतापर्यंत तुमचं ही सेटिंग वगैरे सगळं पूर्ण करून घेतलंय. हा आपला पहिला व्हिडिओ झालाय, पहिला भाग झाला ह्या बागेतील. आपण दुसऱ्यांदा ज्यावेळेस हिरव्यामध्ये डाळिंब ज्यावेळेस साईजला लागेल त्यावेळेस दुसरा भाग आणि तिसरा भाग हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण घेणार आहोत. दिलेल्या माहितीबद्दल आणि आमच्या या रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावरती विश्वास ठेवून तुम्ही जी बागेला आमचं उत्पादन सोडलंय आणि तुमच्या उत्पन्नात भरभराट करून घेण्याचा प्रयत्न केलाय किंवा उत्पादन सोडून तुम्ही समाधानी आहेत आणि दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
अहो उलट मीच तुमचे उपकार मानले पाहिजेत सर, की तुमची कंपनी इथं येऊन उलटा आमचा फायदा झालाय तो.
हो,
म्हणजे तुम्ही आमचे आभार मानण्यापेक्षा तुम्ही आमच्या शेतात येत आहे आणि आम्हाला एवढा मोठा रिझल्ट मिळतोय, म्हणजे हे तुमचेच कंपनीचेच उपकार आहे शेतकऱ्यांवरती.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू.
हो.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.